Hello, good morning both of you. Good morning Keshav. हो, थांब मी देते. इथं बस. बाय. बघतो बाय करतो.
Bye bye bye.
Bye bye. दिसत नाही पण तू आम्हाला. हा दिसला केशवच.
वाजले आहेत 7:30. मुलं गेली स्कूलमध्ये आणि त्याच्यानंतर मी आता लागली आहे क्लिनिंग करण्यासाठी. रोजच्या रोज आपण एवढी सगळी क्लिनिंग करत असतो, पण तरी इतकी सगळी धूळ आणि एवढं सगळं कचरा कुठून येतो काय माहिती. पण ठीक आहे, चला, रोज क्लिनिंग होत असते त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. फक्त जाळं वगैरे असतं ते मग शनिवारी मंगळवारी असं जिथं दिसतं तिथं आपण काढून घेत असतो, तर मग काही प्रॉब्लेम येत नाही. कालच्या व्हिडिओला एका ताईंची मला कमेंट आली होती आणि मनापासून सांगते की त्या ताईंच्या कमेंटची मी खूप दिवसापासून वाट बघत होती, कारण जेव्हा मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत नव्हती ना, तर त्यांची मला वारंवार कमेंट यायची आणि त्या खूप काळजीने मला सांगत होत्या की तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाका वगैरे असं, म्हणजे खूप मनापासून सांगत होत्या त्या. मला ते कळत होतं, पण कसं वेळ किंवा मग मनस्थिती अशी माझी होत नव्हती की रोजच्या रोज शूट करायचं, रोजच्या रोज एडिट करायचं, अपलोड करायचं आणि वेळ पण नव्हता, कारण गावोगावी फिरणं चालू होतं. तुम्ही माझ्या व्हिडिओंवरून बघितलंच असेल, त्याच्यामुळे डेली व्लॉग करणं मग शक्यच नव्हतं, कारण लग्न होते. मागच्या 5-6 दिवसापासून लग्न चालू होते आणि अगदी जवळचे लग्न होते, माझ्या मामांच्या मुलाचं, मावशीच्या मुलामुलींचं असं होतं. तर डेली व्लॉग आणि मग ते शूट वगैरे नाही जमत होतं मला. पण त्या ताई मला नियमित कमेंट करत होत्या तरी पण, आणि सांगत होत्या की तुम्ही नेहमी रोजच्या रोज व्हिडिओ टाका, तुमचे व्हिडिओ छान असतात वगैरे. तर असं जेव्हा एखाद्याची कमेंट येते ना आपल्याला की अरे आपल्याला व्हिडिओ आवडत आहेत बरं का समोरच्याला, मग तेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही, आपण जे चाललो आहे ना ते म्हणजे <laughs> बरोबर ट्रॅकवर चाललो आहे. नाहीतर मग असं वाटतं कधी कधी की अरे मी तर नुसती शूट करते, एडिट करते आणि टाकते, पण कुणाला आवडतं आहे का नाही का असं म्हणजे सांगितलं ना असं कोणी थोडंसं, मग आपल्याला प्रोत्साहन मिळतं आणि अजून मग आपल्याला वाटतं की अजून छान व्हिडिओ बनवून टाकावे किंवा मग रोजच्या रोज व्हिडिओ टाकावे.
किंवा मग समोरचे आपले वाट बघतायत व्हिडिओची, तर आपल्याला व्हिडिओ टाकावाच लागेल असं मला थोडंसं वाटतं. आणि मागचे काही ब्लॉग मी आता कंटिन्यू टाकते, पण त्या ताईंची कमेंट काही आली नाही. मग मला असं वाटलं, म्हटलं यांनी सोडलं बरं का आपले व्हिडिओज बघायचं, पण मग काल त्यांची कमेंट आली ना, तर मला खूप छान वाटलं. असेच माझ्यासाठी सगळे माझे व्ह्युअर्स जे आहेत ना, सगळे आपले व्हिडिओ बघणारे जे आहेत, ते एक एक जण माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण तुमच्या सगळ्यांमुळेच माझे आज एवढे सबस्क्रायबर्स झालेले आहेत. तर असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या आणि असंच मलाही मोठं यूट्यूबर बनायचं स्वप्न आहे, ते माझंही पूर्ण होऊ द्या. तर इकडे आता काही नाही, चालू आहेत सकाळची कामं आणि बोलता बोलता माझं सगळं क्लिनिंग झालेलं आहे. आता बाहेरचा पोर्च वगैरे झाडते मी. आणि इकडं हा आमचा सिम्बा, सिम्बा इथं बसलेला असतो. मागे एका ताईंची कमेंट होती, म्हणे त्याला काहीतरी पोळी वगैरे टाकत जा असं. तर तो आपलाच कुत्रा आहे आणि आपणच त्याला टाकत असतो जेवायला पोळी वगैरे असं.
गुलाबी किती आले, फुलं किती आले पहा ना.
व्हाईट कलर खूप छान आहे.
व्हाईट बी आणि तो गुलाबी पण किती मस्त आहे. तिकडं पण आहे गुलाबी पाहता.
इकडं आले की द्यावा आम्हाला.
अहो ते गळून जातात, तुम्हाला सुकलेले दिसले की घेऊन जात जा, मला लक्ष नाही राहत, तिथंच पडून जातात त्या.
मला व्हाईट खूप आवडले त्याचे.
इथं असतात ना, घेऊन घेत जा तिथून. आपलं कसं लक्ष नाही राहत का हो मावशी, हा
गळून जातात ते लगेच. गुलाबी आणि पिवळा आहे माझ्याकडे, व्हाईट नाही.
ना उपटून तोडल्यामुळे जास्त आले असतील का ते? उपटून तोड.
पावसाळा चांगला आहे ना यावर्षी. पाऊस चांगला असला की येतातच.
हे पण आज गार्डन मध्ये आले भरपूर सारे.
तर आता साफसफाई झालेली आहे. आता यांचा टिफिन पण जायचा आहे, त्याच्यासाठी पटक्यात स्वयंपाक करते. इकडं डाळ भाताचा कुकर लावलेला आहे आणि इकडे टाकली मी गंगाफळची भाजी आणि सोबतच आता कणिक मळून घेते आणि मग पोळ्या टाकून घेणार आहे.
आज गंगाफळची भाजी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आधीच जिरं, लसूण आणि थोडासा खडा मसाला याची फोडणी देऊन गंगाफळ टाकून दिलेलं आहे. आणि इकडं मिक्सरमध्ये मी हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण हे वाटण करून घेणार आहे आणि हे सुद्धा त्याच्यात टाकून घेणार आहे. आणि थोडंसं एकदम अगदी थोडासा गूळ असा टाकून देणार आहे मी. तर खूप छान चविष्ट अशी भाजी बनली होती आज. तुम्ही ट्राय करून बघा, आवडली तर नक्की मला कमेंट करा.
भाकरीला पोपळा कोणत्या दिशेने येतो?
हम्म?
भाकर जी आपण टाकतो तिला पोपळा कोणत्या दिशेने येतो?
ज्या दिशेला आपण पाणी लावतो.
वरच्या शिट्टीचा जास्तच आवाज येतोय, त्याबद्दल मी सॉरी म्हणते.
तर काय होतं?
तेच तर मग भाकरीला पोपळा कोणत्या दिशेने येतो बुवा असं?
पोपळा तर ज्या दिशेने पाणी लावू त्या दिशेने वरून. कारण
बरं, आपली युट्यूब फॅमिलीला पण विचारते मी सगळ्यांना, जे सगळेजण माझे व्हिडिओ बघतायत ना, कुणाला माहिती बरं भाकरीला पोपळा कोणत्या दिशेने येतो? कमेंट करा मला. आमची सगळ्या गल्लीमधल्या बायांची त्याच्यावर चर्चा झाली होती की एक म्हणत होतो वरच्या दिशेने येतो, एक म्हणे ज्या दिशेला पाणी लावतो तिकडून पोपळा येतो भाकरीला. तुम्ही पण नक्की कमेंट करा की भाकरीला पोपळा कोणत्या दिशेने येतो. ठीक आहे. जे कोणी कमेंट करतील ना भाकरीला पोपळा कोणत्या दिशेला येतो, त्यांचं नाव आणि त्यांची कमेंट मी दुसऱ्या दिवशी सगळ्यांना म्हणजे वाचून दाखवेल, कोणी कोणी कमेंट केलंय बुवा असं. बघू आता किती कमेंट येतात तर. आणि माझं टार्गेट आहे की मला कमीत कमी 10-15 कमेंट यायला पाहिजे बुवा असं. बघू आता, कारण लाईक येतात भरपूर पण कमेंट एवढ्या येत नाही आपल्याला. तर बघू आता, असा प्रश्न विचारला आहे सगळ्यांना, कोण कोण उत्तर देतं ते बघूया. चला आता इकडं डाळ भात लावलाय मी, तुम्ही बघितलं. इकडं गंगाभरची भाजी केलेली आहे आणि इकडं ह्या पोळ्या होत आहे.
पोळ्या झाल्या आहेत, गंगाफळची भाजीसुद्धा झालेली आहे. भात आणि डाळ एकाच कुकरमध्ये लावलं होतं मी. आणि इकडं आता मस्तपैकी डाळाला तडका देऊन देणार आहे मी. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, हिंग, जिरं आणि राई असं सगळं टाकून एकदम छान तडका बसला होता. इतकं भारी वरण आलं होतं ना आजचं, मस्त होतं एकदम. तर स्वयंपाक झालेला आहे, यांचा टिफिन आता पॅक करून घेत आहे. स्वयंपाक झालेला आहे आणि आता किचन ओटा आवरायला घेते. भांडे पडलेले आहेत आणि किचन पुसायचे, तर तेवढं पटक्यात आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता कपडे वगैरे धुवून झालेले आहेत आणि आता फक्त घरं पुसायचे राहिलेले आहेत आणि वाजले आहेत 11. तर आता फटक्यात मी आधी घरं पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग जो व्हिडिओ आहे तो एडिट करायला घेते, कारण मग 1:30 वाजता मुलं येतील, तर तोपर्यंत मी फ्री झालेली पाहिजे, म्हणजे आपल्याला मुलांना वेळ देता येतो. तर चला मग पटापट आता आवरून घेते बाकीचे कामं. आणि तोपर्यंत एक फोन पण आलेला आहे, क्लायंट येणार आहे पार्लरमध्ये, तर तेवढं क्लायंट पण करून घेते आणि व्हिडिओ पण एडिट करून घेते. चला मग आता बोलूया नंतर, बाय.